वाढतं प्रदूषण आणि निसर्गाची होत असलेली हानी रोखण्यासाठी Ambernath मध्ये स्वच्छता अभियान रॅली काढण्यात आली. पेन्शनर असोसिएशन, C G H S आणि हार्दिक फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं स्वच्छता अभियान आणि वृक्ष संवर्धन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभाग घेतला होता. केंद्र सरकारच्या C G H S मार्फत निवृत्त केंद्रीय कर्मचाऱ्यांना आरोग्य सुविधा पुरवली जाते. तसंच C G H S मार्फत दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावेळी पेन्शनर असोसिएशन, C G H S आणि हार्दिक फाउंडेशनच्या माध्यमातून स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. त्या अंतर्गत Ambernath पश्चिमेकडील C G H S hospital ते ऑर्डनन्स वसाहतीपर्यंत रॅली काढण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येनं शालेय विद्यार्थी सहभागी झाले होते. या रॅलीतून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला, तसंच वृक्ष संवर्धनाचं महत्त्व पटवून देण्यात आलं.
आज एक स्वच्छता अभियान का प्रोग्राम हमने किया, C G H S का तरफ से लीड किया, क्योंकि ये भारत सरकार का एक प्रोग्राम है। तो C G H S अकेला साफ सफाई रहने से चारों तरफ साफ सफाई नहीं रहता है, इसलिए मास इन्वॉल्वमेंट के लिए पेंशनर एसोसिएशन, हार्दिक सेवा फाउंडेशन और हमारा नज़दीकिया जो primary and secondary high school है उनको हमने शामिल किया। तो सारे मिलके ये प्रोग्राम करने को बाद जो बच्चों को अवेयरनेस देना है, जो बच्चों फ्यूचर के लिए देश का भविष्य है, उनको ये संदेश हम देने चाहा और सारे लोग मिलके हम करने चाहा। इसको बाद हम एक प्रैक्टिकली एक स्कूल ग्राउंड साफ सफाई करेंगे, बच्चों को अंदर ये भावना जगेगा जो आगे से हमें हमेशा साफ सफाई रहना है। और ये जो प्रदूषण हो रहा है, इससे जो हमारा एटमॉस्फेयर बहुत हॉट हो रहा है और बहुत ख़राब हो रहा है, उसके लिए भी हमें ग्रीन विजन रखना है। एक पेड़ माँ को नाम से हम कोई पेड़ आज लगाने चाहता हूँ और इस तरीका से प्रोग्राम आगे लेने चाहता हूँ।
हां, आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वच्छता अभियानाअंतर्गत P M Shri Ordnance Factory School Ambernath यांच्या विद्यार्थी आणि तसेच आमच्या परिसरातील C G H S hospital pensioner association यांच्या वतीने आज जनजागृती जे अभियान आहे ते स्वच्छतेबाबत ते राबवण्यात आलेलं आहे. यामुळे मुलांच्या मार्फत पूर्ण आपल्या परिसरामध्ये स्वच्छता कशी ठेवायची, त्याचे परिणाम आणि दुष्परिणाम हे सगळं त्यामुळे अ, सगळ्यांना कळेल आणि सगळ्यांना जागृत होतील अशी आम्ही आशा बाळगतो.
Today, uh, I'm going to uh, speak something about uh, uh, Swami, uh, Swachh Bharat uh, Abhiyan in English. You must have heard about this talk in Hindi, in Marathi also. So today we are gathered here to discuss a crucial issue that is that affects us all over India. Swachhata or cleanliness. As we stand here, we are not just individuals, we are a community and a society and a nation. And as a collective, we have a responsibility to ensure that our surroundings are clean, hygienic, and conducive to a healthy life. Swachhata is not just a physical act, it is a mindset. Everyone has to put that into uh, their mind and uh, follow the guidelines given by the elders, by the superiors, by the leaders, to follow how what is to be done to keep our surroundings clean and our hearts and uh, our family and our society clean. So that's all I want to say, and I wish that everyone adopt this particular uh, slogan in their lives and keep our nation and our surroundings clean. Thank you.
Name and on behalf.
I'm, I'm from uh, Hardik Seva Foundation, and I wish all the Hardik Seva Foundation a great success in this endeavor. Thank you.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.